श्री हरी. श्री ज्ञानेश्वर माऊली मराठी हरिपाठामध्ये आजचं प्रकरण आहे अमृतानुभव. शके 1272 ते टीका केली ज्ञानेश्वरी, सचिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. सचिदानंद बाबांनी लेखणी मसीपात्रात ठेवली. भगव्या रेशमी वस्त्रात ज्ञानेश्वरी बांधली. तीवर नम्र भावाने माथा टेकला. उठून उभे राहिले. ज्ञानदेवांच्या चरणावर मस्तक ठेवले. ज्ञानदेव आपल्या स्थानावरून खाली उतरले. त्यांनीही सचिदानंद बाबांना उठवून उभे केले. दोघांनी एकमेकांना दृढ आलिंगन दिले. दोघेही निवृत्तीनाथांजवळ आले. तेही धन्य होऊन आपल्या आसनावरून खाली उतरले. आपल्या सद्गुरूंना ज्ञानदेवांनी वाकून नमस्कार केला. सचिदानंद बाबांनीही निवृत्तीनाथांना चरणस्पर्श करून त्यांना अभिवादन केले. सचिदानंद बाबांसकट चारही भावंडे शिवमंदिराच्या गाभाऱ्यात गेली. शिवाला कृतार्थ होऊन नमस्कार केला. बाहेर ज्ञानेश्वरादी भावंडांचा जय जयकार सुरू होता. श्रोते भक्त भाविकांचा महापूर ओसंडून वाहत होता. जय जय राम कृष्ण हरी चा उद्घोष सुरू होता. या उद्घोषात ग्रामाधिकारी, प्रतिष्ठित मंडळी आत आली होती. त्यातल्या श्रेष्ठींनी हात जोडून ज्ञानदेवांना विनवणी केली, माऊली चला, बाहेर अंबारीसह हत्ती तयार आहे. आपण त्यात बसावे. आपली सन्मानपूर्वक मिरवणूक काढावी अशी या पंचक्रोशीमधल्या सर्वांची इच्छा आहे. ज्ञानदेव अतिशय नम्रपणे म्हणाले, महोदय, आपण मला सन्मान देऊ केलात. मी आपला अतिशय ऋणी आहे. परंतु या सन्मानाचा मी अधिकारी नाही. भावार्थ दीपिका माझ्या मुखे प्रकट झाली हे सत्य आहे. यात सारी माझ्या सद्गुरूंची कृपा आहे. मी निमित्त मात्र आहे. खरे सन्मानाचे अधिकारी ते आहेत. श्रेष्ठींना पटले. त्यांनी निवृत्तीनाथांसमोर हात जोडले. निवृत्तीनाथ नम्रपणे म्हणाले, महोदय, तात मातेने आम्हा मुलांसाठी देहत्याग केला. त्यानंतर ही मुक्ताच आम्हा तिघांना मातृस्थानी आहे आणि माता हा आद्यगुरू आहे. अंबारीत बसण्याचा अधिकार तिचा आहे. श्रेष्ठी गोंधळून गेले. त्यांनी मुक्तासमोर येऊन हात जोडले. मुक्ता हसली आणि म्हणाली, ज्ञाना, निवृत्ती, सोपान हे माझे तीन बंधू काय किंवा मी काय, चौघेही अशाश्वत. शाश्वत असेल ती भावार्थ दीपिका. तो खरा गीता गौरव आहे. आम्हाला मिरवून काय उपयोग? गीता गौरवातच आपण साऱ्यांचा गौरव नाही का? श्रेष्ठींच्या नेत्रांमधून अश्रू आले. ही भावंडे जितकी हुशार तितकीच नम्र. त्यांनी रेशमी वस्त्रात बांधलेली ज्ञानेश्वरी आपल्या मस्तकावर धारण केली. बाहेर गजराज सजवलेला होता. त्यावर सुशोभित चांदीची अंबारी होती. त्यात तो महान ग्रंथ ठेवला. हजारोंचा मेळा होता. भगवे ध्वज फडकत होते. शंख, मृदंग, टाळ्यांच्या नादावर जय जय राम कृष्ण हरी चा उद्घोष सुरू होता. ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ता या चारही भावंडांचा जयजयकार सुरू होता. नेवाशाच्या महत्त्वाच्या मार्गावरून वाजत गाजत मिरवणूक झाली. मुक्ताने ज्ञानाजवळ येऊन त्याच्याशी कानगोष्ट केली. आज हा महोत्सव बघायला आई आणि तात हवे होते ना? तिला मोठा हुंदका फुटला. ज्ञानदेवाने तिला जवळ घेतले. त्यांच्याही नेत्रांमधून अश्रू ओघळू लागले. ते म्हणाले, मुक्ते, सद्गुरूंची केवढी कृपा बघ. त्यांनी त्या दोघांचा त्याग फुका जाऊ दिला नाही. ज्ञानदेवांचे आणि निवृत्तीनाथांचे संवाद चिंतन सुरूच होते. त्यातूनच अनुभवामृत निर्माण झाले. तोच अमृतानुभव. ज्ञानदेवांनी लिहिलेला अमृतानुभव हा ग्रंथ म्हणजे मराठी भाषेतला बहुमोल तत्त्वज्ञानमय अलंकार आहे. 10 प्रकरणात 806 ओव्या आहेत. अद्वैत सिद्धांताच्या पायावर सर्व ग्रंथ साकारला आहे. ऐसी इये निरोपाधिके, जगाची जिये जनके, तिये वंदिली मिया मुळिके, देवो देवी. देवो देवी या शब्दांचा स्थूलमानाने अर्थ शंकर पार्वती. ज्ञानदेव आपले सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्याद्वारे नाथपंथात प्रविष्ट झाले होते. या पंथाचा आदिगुरू हा शंकर. या ठिकाणी शंकर पार्वतीला म्हणजेच प्रकृती पुरुषाला वंदन केले आहे. प्रिय म्हणजे पुरुष तर प्रकृती म्हणजे प्रिया, म्हणजेच शंकर पार्वती. दोघेही मूळ एकच, पण त्यांना जेव्हा द्वैताची इच्छा होते तेव्हा ते वेगळे होतात. जे एकची नव्हे एकसरे, मा दोघा दोन्ही पण कैचे पुरे, काही नेनो साकारे स्वरूपेचिये. या विश्वात भिन्न भिन्न रूपे आकारली आहेत. ती कशी आहेत नेमकी? साकार की निराकार, एक की दोन? एकाच्या मागून दोन येतो. ज्ञान म्हटले की अज्ञान हा शब्द आठवतो. खरे तर ज्ञान हा शब्दही जेथे उरत नाही तेच ज्ञान. तसेच द्वैत शब्दच जेथे लोप पावतो ते अद्वैत. 1, 2, 3 ही मर्यादित वस्तू मोजण्याची पद्धती, परंतु अमर्याद किंवा अगणित वस्तूंची मोजणी या अंकांच्याद्वारे करता येत नाही. एका अर्थी वस्तुतत्वातच प्रकृती आहे. जे वस्तुतत्व दिसताना दोन दोन पण प्रत्यक्षात मात्र एक आहे. आचार्योपासनम या ज्ञानगुणावर भाष्य करताना ज्ञानदेव सद्गुरूंवरील प्रेमाचे काव्यमय वर्णन करतात. हे वर्णन करताना ते निर्विकल्प समाधीची कल्पना उभी करतात. सामर्थ्याचे निबिके, जो शिवाचेही गुरुत्व जिंके, आत्मा आत्मसुख देखे आरिसा जिये. जो भेटलियाची सवे, पुरती उपायांचे धावे, प्रवृत्ती गंगा स्थिरावे सागरी जिये. साक्षात महेशाहून जास्तीचे सद्गुरूंचे महात्म्य आहे. सद्गुरूंच्या कृपेनेच आत्मसुखामृताची अनुभूती घेता येते. एकदा ते सद्गुरू भेटले की त्यांच्या कृपासागरात शिष्याची प्रवृत्ती गंगा विलीन होते. मग मोक्षासाठी अन्य साधनच नको. अशी सद्गुरूंच्या कृपेने ज्ञानप्राप्ती झाली की वाणी नाहीशी होते. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी. या चारही वाणी मोक्षप्राप्तीसाठी उपयुक्त.
खऱ्या ज्ञानात विलीन होतात. वाचा ऋण विमोचनातील ज्ञानदेवाच्या मते चार वाणींचा विचार व उच्चार अहम ब्रह्मास्मी हे ज्ञान देतो. अज्ञानरूपी निद्रा संपून जागृतावस्था येणे म्हणजेच ज्ञान. केवळ ज्ञानाने वाचा ऋण फिटते असे मात्र नाही, कारण ज्ञान ही सुद्धा एक प्रकारची निद्रा. वैखरी श्रुत्यर्थ सांगते, मध्यमा बुद्धीच्याद्वारे मनन करविते, तर पश्यंतीसह परा सर्वसाक्षी अशा ब्रह्माची जाणीव करून देते. चारही वाणी आपापल्या ऋणातून मुक्त होतात. अज्ञानाबरोबर त्या स्वतःही निरस्त होतात. परंतु ज्ञान किंवा अज्ञान दोन्ही अविद्येच्या पोटीच येतात. बंधमोक्षाचे कारणही अविद्याच. अज्ञान ज्ञान दोन्ही बंधरूपच. म्हणूनच ज्ञानही जेव्हा गळून पडेल तेव्हाच मोक्ष सिद्ध होईल. सच्चिदानंद हा वेदांतमधील पारिभाषिक शब्द. ज्ञानदेव त्याविषयी काय म्हणतात? एवं सच्चिदानंद आत्मा हा ऐसा शब्द, अन्यन्यावृत्तिसिद्ध वाचक नव्हे. सत म्हणजे सत्ता, चित म्हणजे प्रकाश, आनंद म्हणजे सुख. हे तिन्ही आत्मस्वरूपी उणी आहेत. ते आत्मतत्वाचे वाचक नाहीत. इतरांना मारक ते विष, पण विष विषाला मारक नाही. त्याचप्रमाणे शुद्ध स्वरूपाला या तिन्ही पदांची आवश्यकता नाही. सत, चित, आनंद ही पदे गाण्यासारखी असतात. गाणे श्रोत्यांच्या ठायी आनंद निर्माण करून शांत होते. तसेच ही तीन पदे जीवात्म्याला शुद्ध परमात्मा दाखवून स्वतः मौन पत्करतात. विधिनिषेधांची या वाटा, दाविता हाची दिवटा, बंधमोक्ष कळीकटा शिष्टू हाची. शब्द उपयुक्त आहे, कारण तो विधिनिषेधाच्या वाटा दाखवतो. शब्द काय काय आहे? तो स्मारक म्हणजे स्मरण देणारा आहे. अमूर्त वस्तू विशद करणारा आरसा आहे. हा आकाशातला आकाशत्व देतो. बंध मोक्ष यांचा अर्थ हाच सांगतो. इतके असले तरी आत्मवस्तूच्या ठिकाणी याचे काही चालत नाही. आत्मा संसंवेद्य असल्यामुळे तेथे या बापड्या शब्दाचे काही चालत नाही. विस्मरणात शब्द स्मरण देतो, पण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आठवणे विसरणे काहीच नसते. त्यामुळे शब्द तेथपर्यंत पोहोचतच नाहीत. ज्याप्रमाणे चित्रातील वने म्हणजे खरी वने नसतात, त्याप्रमाणे केवळ शाब्दिक ज्ञान म्हणजे खरे ज्ञान नसून अज्ञानच होय. अज्ञान इतके नाहीसे व्हायला हवे की त्याविरुद्ध अर्थाच्या ज्ञान शब्दाची आठवणही गेली पाहिजे. श्रीमंताला आपल्या श्रीमंतीचा विसर पडणे ही खरी श्रीमंती. त्याच न्यायाने अज्ञान हा जसा आत्म्याचा गुण नाही, तसा ज्ञान हाही नाही. म्हणून अज्ञान सद्भावो, कोणे परी न लाहो, अज्ञान कीर वाहो पाहो ठेले. एकदा अज्ञान नष्ट झाले की अज्ञान छेदक अशा ज्ञानाची आवश्यकताच उरत नाही. रात्रीच्या अंधारी दीप लावावे लागतात, पण ज्या स्थळी अक्षय सूर्यप्रकाश आहे त्या स्थळी अंधार या शब्दाचे अस्तित्वच नाही. मग प्रकाश हा शब्द तरी कसा अस्तित्वात येणार? अज्ञानाचा प्रवर्तू नाही जया गावांतू, तेथ ज्ञानाची तरी मातु कोण जाणे. म्हणून अज्ञान नाही तेथेची गेले ज्ञानही. आता निमिषोन्मेषा दोही ठेली वाट. याचाच अर्थ जेव्हा वस्तू स्वरूपतः प्राप्त होते तेव्हा ज्ञान आणि अज्ञान दोन्ही गोष्टी संपुष्टात येतात. जीवनमुक्त स्थिती कशी आहे? सिद्ध पुरुष हा आत्मरूपात स्थित असतो, पण तो व्यवहार करतो. त्यामुळे त्याच्या स्वरूपानुसंधानात खंड पडत नाही. व्यवहारामध्ये इंद्रिय विषय सन्निकर्ष हाच प्रमुख भाग असतो. इंद्रिय विषय ग्रहण करत असताना अनेक प्रकारच्या वृत्ती निर्माण होतात, परंतु जीवनमुक्ताला याची दादही नसते. इंद्रियांचा त्या त्या विषयाशी संबंध घडतो न घडतो तोच ती आत्मरूप असल्याचे अनुसंधान असल्यामुळे सिद्ध पुरुषांच्या हातून घडणाऱ्या क्रिया या वस्तुतः अक्रियाच असतात. अमृतानुभवाची सांगता करताना ज्ञानदेव म्हणतात, माझे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांनी मला परमानंदपदी स्थित केले. हा परमानंद मी एकट्यानेच अनुभवावा काय? दीपाचा प्रकाश त्याच्या एकट्यापुरता नसून तो साऱ्या घरासाठी असतो. म्हणूनच माझ्या गुरुकृपेने लाभलेल्या परमानंदात जगताला वाटेकरी करून घ्यावे या उद्देशानेच मी अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. माझ्याकडून या ग्रंथाची रचना झाली नसती तर स्वयंप्रकाश आत्म्याचे त्यावाचून काही अडले नसते. तो स्वयंभू स्वप्रकाश आहे. म्हणूनच माझ्या या ग्रंथामुळे त्याचे काही जास्त झाले नाही किंवा काही कमीसुद्धा झाले नाही. हे दशोपनिषदांचे सार आहे. याच्या पलीकडे संविद रहस्य काही नाही. जीवनमुक्तांनी हे अनुभवामृत सेवून तद्रूप व्हावे एवढीच नम्र इच्छा. म्हणून ज्ञानदेव म्हणे अनुभवामृते येणे सनु भोगिजे सने विश्वाचेनी.